या देशातल्या साडेचार हजार जातींना समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं ओबीसीचं आरक्षण देऊन अमृतापेक्षा मोठा उपकार बाबासाहेबांनी आमच्यावर केले त्या बाबासाहेबांचे नातू आदरणीय प्रकाश ना आंबेडकर साहेब या ठिकाणी या दोन संघर्ष त्यांना बळ देण्यासाठी या ओबीसीच्या संघर्षाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आले या दोन्ही उपोषणकर्त्यांच्या वतीनं महाराष्ट्रातल्या तमाम

आणि आत्मस या ठिकाणी परत या ठिकाणी आम्ही जिवंत आहोत आम्ही जागे आहोत आणि आमच्यावर होणारे अन्यायविरोधात आम्ही आवाज उचलू शकतो करू शकतो हे दाखवून देण्यासाठी दोन्ही संघर्ष त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या उपयोगात आपल्याला विनंती करतो आपण या ठिकाणी शांततेला बसून सहकार्य करा आपल्याला बाळासाहेबांना ऐकायचे multimass काण福 worship फदे लाँ नाब पारना काणि ये नाब, लाँ अर रा, और रिषाग अ के ना जाब

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ओबीसी मधून उपकार आहेत आणि ज्या ज्या वेळी ओबीसीच्या आरक्षणाचा ओबीसीच्या हक्क अधिकारांचा प्रश्न येतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे अनुयायी आणि वंदनीय बाळासाहेब आंबेडकरांनी कायम ओबीसीच्या हक्का अधिकाराच्या संदर्भात न्यायासाठी भांडण्याची भूमिका संघटनाची भूमिका घेतलेली आहे मी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात サウナはそれにありていいところが多い यांच आरक्षण अबाधित राहावं आणि इतर कोणाला आरक्षण देऊ नये अशी असणारी जी मागणी आहे त्या मागणीच्या समर्थनार्थ त्यांनी असणार उपणिकाणी सुरुवात केलं बाबा मारता मारता मी त्यांच्याशी बोल की उपोषण चालू राहिले पाणी आपण सर्व पीक राहिलं पाहिजे पाणी ते पीक राहतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी पाहतो तर म्हटलं की शासनाने या प्रश्नाकडे असताना गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे माहिती मिळते त्या ठिकाणी आंदोलन देणं चाललेलं आहे आणि मोर्चे सुद्धा काँग्रेस त्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक सरोखा या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजे ती शासनाकडून महाराष्ट्राला पडताना त्या ठिकाणी दिसत नाही अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच एक वर्षामध्ये ओबीसी आणि मराठा समाज असा अनेक वेळा आमने सामने आलेला आहे अनेक वेळा या संदर्भात समज स्फोटक आहे बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये परत असते आपल्याला थोडंफार जगण्याचं असणार साधन मिळालेलं आहे शाश्वत मिळालेली आहे त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जाते की काय याची असणारी चिंता ही भटक्यावर मोठा ओबीसी समूहाला आहे अशी परिस्थिती आहे तेव्हा ही जी भीती आहे या भीतीला कुठेतरी आपण असणार आमचे राजकीय पक्षांची नेते जी आहे त्यांना भूमिका जे आहे आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असावी मार्ग काढला पाहिजे असे त्या ठिकाणी महत्व पक्षाच्या वतीने जे आहेत त्यांनी आमची भूमिका ही अगोदर जाहीर केलेली आहे ओबीसीचं असणार आरक्षणाचं लाट हे वेगळंच असलं पाहिजे मंडल कमिशन निर्माण केलेलं आहे आणि त्यावेळेस मुद्द्यांचा उभा त्यावेळेस मंडल कमिशन हे असताना ऐंशी साठी आलं होत आज हजार आज आपण असाल दोन हजार चोवीस मध्ये आहोत चव्वेचाळीस वर्ष होऊन गेलेली आहे समाजामध्ये चढ उतार हा होत असतो तेव्हा निवड नवा कुठला तरी वर्ग निर्माण होतो ज्याला शासनाच्या मदतीची आवश्यकता असते शासनाच्या मदतीची आवश्यकता असते ही परिस्थिती लक्षात घेता ज्यांना आवश्यकता झालेली आहे त्यांना कशा पद्धतीने असं मदत करायची याचा सुद्धा शासनाचा स्वतःचा पण एखादी व्यवस्था हिच्यामध्ये आपण असावे गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाकडे घुसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणार सलोका जो असतो बिघडला जातो आणि त्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन तणाव हा असणार त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झालेला अशी परिस्थिती आहे शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव